नमस्कार मंडळी, मी पुण्याची अश्विनी, सध्या अमेरिकेत राहते. Marathi Mulgi in America या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण अमेरिकेतला एक खूपच खास सण thanks giving कसा साजरा करतात, त्यामागची कथा काय आहे ही तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आणि त्यानंतर सियाटल प्रीमियम आउटलेट इथं शॉपिंगसाठी मी जाणार आहे, तिथं किती गर्दी आहे, तिथे काय काय डिस्काउंट्स चालू आहेत हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सगळ्यात पहिल्यांदा thanks giving का साजरा केला जातो हे थोडक्यात सांगते. तर सोळाशे एकवीस साली पेलिग्राम्स नावाची लोकं युरोपमधून अमेरिकेत आले. इथं त्यांना नवीन नवीन जमीन, हवामान, शेती याबद्दल काहीच माहीत नव्हतं. मग इथल्या नेटिव्ह अमेरिकन्स म्हणजे आदिवासींनी मदत केली. शेती कशी करायची, कॉर्न पंपकिन कसं वाढवायचं, शिकार कशी करायची हे सगळं त्यांना शिकवलं. मग हे सगळं शिक्षण घेतल्यानंतर पहिली कापणी झाली. मग त्यांनी मोठं जेवण ठेवलं आणि देवाचे आणि इथल्या नेटिव्ह अमेरिकन्सचे आभार मानले. त्यालाच म्हणतात thanks giving feast. आता thanks giving म्हटलं की सगळ्यांना सगळ्यात पहिल्यांदा डोक्यात येतं की टर्की, पण याबरोबरच cranberry sauce, mash potatoes, pumpkin pie असे बरेच पदार्थ इथं केले जातात आणि सगळ्यांना एकमेकांच्या घरी जेवणासाठी बोलवलं जातं. पण इथे आणखीन एक गोष्ट केली जाते, ती म्हणजे होमलेस लोकांसाठी फूड देणं आणि गरजू व्यक्तींना दान करणं. तर या इथल्या मधल्या या काळामध्ये इथं भरपूर दानधर्म केला जातो. तर आज आहे black friday. आज मी आउटलेटला घेऊन चालली आहे तुम्हाला आणि तिकडं जवळपास एकशे तीसपेक्षा जास्त असे डिझायनर ब्रँड्सची शॉप्स आहेत. तिकडं मी आता शॉपिंग करणार आहे आणि तुम्हाला दाखवते की ॲक्च्युली तिथं कशा पद्धतीची गर्दी आहे आणि तिथं आता शॉपिंग करायला मिळणार आहे की नाही हे सगळं बघूयात आपण. तर चला.
Point zero point six mile, so एक मिनिट लागेल, पण आता ब्लॅक फ्रायडेमुळं नाईन्टीन मिनिट्स दाखवतो तो.
हम्म. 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 म्हणजे एक मिनिटाचा जो रोड आहे त्याला आता जवळपास वीस मिनिटं दाखवत आहेत. भरपूर गर्दी आहे आणि गर्दी तुम्हाला दाखवते. एक मिनिट, हे बघा इथं गाड्यांची पूर्ण पुढंपर्यंत लाईन आहे.
आता प्लीज नका जाऊया, मग अजून दहा तास आपल्याला.
असू दे, आता इथपर्यंत आलोय तर आता बघूनच जाऊ कसं काय आहे ते. कॅन्सल नाही करायचं. काही काही लोक बरेच असे गाडी रिटर्न वळून घरी गेलेले आहेत, पण आता इथपर्यंत आलो एक दीड तासाचा प्रवास करून तर थांबू <laughs>
ऍक्च्युली सांग की ऍक्च्युली रात्री दोन वाजता यायचं असतं, दोन तीन वाजता येऊन लांब लाईन करतात.
आणि बघूयात, कारण की इथं रात्रीपासून म्हणजे मध्यरात्री लोक येतात, गाड्या पार्क करतात आणि इथं लाईनला थांबतात. तेव्हा त्यांचे सकाळी सकाळी हे सगळे आउटलेट्स मधले सगळे शॉप्स उघडल्यानंतर त्यांचे पटपट नंबर लागतात. चार चार पाच पाच तास इथं वेटिंग करतात लोक.
शॉपिंगसाठी, कारण वर्षभरातून हा एकच दिवस आहे की इथून चालू होती शॉपिंग करायला, की भरपूर मोठा डिस्काउंट मिळतो इथं.
Seventy to eighty percent.
Seventy to eighty percent discount आहे, चालू असतो आत्ताच्या या सीझनमध्ये.
गाडी वगैरे मध्ये
तर बघूया आपण इथे आणि
काय?
बी एम डब्ल्यू
बी एम डब्ल्यू आणि त्याच्यातून धूर येतोय.
नाही, इकडे दिसत नाही.
इकडनं दिसतंय की नाही कॅमेऱ्यातून तुम्हाला.
केवढा दूर येतो त्यामधून.
गाड्या कंटिन्यू इथं येत आहेत, भरपूर लाईन लागलेली आहे पुढंपर्यंत तुम्हाला दिसतीये. पण आता एवढा एक दीड तासाचा प्रवास करून आपल्याला नको जायला. बघूयात इथं शॉपिंग कशी काय असती, कशी लोकांची गर्दी असती, पार्किंगची जागा कशी आहे, पार्किंग आपल्याला मिळणार आहे की नाही आणि शॉपिंग करायला चान्स मिळणार आहे की नाही. तर बघूयात, आपण आलोय तर सगळे एक्सपिरियन्स करून जाऊयात. गिविंगला आता जवळपास महिना होऊन गेलेला आहे. हा माझ्याकडं व्लॉग रेडी होता, पण मला पोस्ट करणं जमलं नव्हतं. पण काही करून मला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवायचा होता, म्हणून म्हटलं उशिरा का होईना हा तुमच्यापर्यंत पोहोचावा, म्हणून मी आता हा अपलोड करते. तर बघा नक्की शेवटपर्यंत. आता इथल्या पार्किंगमध्ये आलेलो आहोत आपण आणि सगळ्या गाड्या एकदम सिस्टमॅटिक, व्यवस्थित एका लाईनमध्ये, कोणीही पुढं जाण्याचा प्रयत्न करत नाहीये, कोणीही मध्ये घुसण्याचा प्रयत्न करत नाहीये, कोणीही हॉर्न वाजवत नाहीये. अगदी व्यवस्थित शांततेत सगळं चाललेलं आहे. म्हणजे खरंच एकदम व्यवस्थित म्हणतो ना आपण, अमेरिकेमध्ये जी काही सिस्टीम आहे ती खरंच खूप छान आहे. इथल्या लोकांनी म्हणजे ज्या पद्धतीने गाड्या चालवतात, यांचे जे काही नियम आहेत हे खरंच खूप चांगले आहेत आणि आपल्या भारतात सुद्धा याची खूप गरज आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, कोणीही पुढं जात नाहीये. इथं हा रस्ता रिकामा आहे, तर इथून कोणीही ओव्हरटेक करून पुढं येत नाहीये किंवा इथं घुसण्याचा प्रयत्न करत नाहीयेत. एका लेनमध्ये सगळे शांततेत उभे आहेत. म्हणजे पुढची गाडी जाईल त्याच्यानंतरच आपण पुढं त्याच लेनमधून घ्यायची आहे, कुठंही घुसायचं नाहीये. हा इथला नियम आहे. आणि अगदी शांततेत बघा तुम्ही, म्हणजे इतकी गर्दी आहे इथं, पण ही गर्दी वाटत नाहीये. व्यवस्थित शिस्तीत प्रत्येक गाडी चाललेली आहे. हे बघा केवढी मोठी लाईन आहे आणि इथं केवढा मोठा रिकामा रस्ता आहे, पण कोणी येत नाही आधेमध्ये. जेव्हा यांचा नंबर येणार तेव्हाच ते पुढे येणार.
साधारण एक ते दीड तासाच्या नंतर, म्हणजे आम्ही खूप वेळ थांबलो होतो इथे पार्किंगसाठी आणि पार्किंग फायनली मिळालेलं आहे. आणि हे जे आहे प्रीमियम आउटलेट, इथं आपण पोहोचलेलो आहोत आणि मी तुम्हाला दाखवते आता इथं गर्दी म्हणजे अक्षरशः रात्रीपासून इथं लोकांनी लाईन लावलेली आहे आणि खूप गर्दी आहे. आज इथं सगळ्यांना सुट्ट्या पण असतात, त्यामुळं फुल फॅमिली इथे शॉपिंगसाठी बाहेर पडलेले आहेत. आणि मी तुम्हाला दाखवते इकडची गर्दी आणि इथलं आता इथं तुम्ही बघू शकता की बरेच ब्रँड्स आहेत, जसं की Calvin Klein, Pendleton, Ulta Beauty, Boss, Sephora असे भरपूर. आणि हे जे आहे कोच चं जे शोरूम आहे त्याच्या साईडला तुम्ही बघू शकता की त्या शॉपपासून मागे किती मोठी लाईन आहे. मी लास्ट टाईम इथं आले होते, सहजच बघायला गेले पर्स आणि एक पर्स मला आवडली, त्याची किंमत जवळपास एक ते सव्वा लाख होती आणि मी तिकडनं बाहेर निघून आले. आणि आता डिस्काउंटमध्ये तीच एक लाखाची पर्स साधारण पंचवीस ते तीस हजारामध्ये मिळणार आहे, त्यामुळं तिथे एवढी गर्दी दिसतीये. आणि आजूबाजूला तुम्ही बघू शकता की क्रिसमसचं जे काही डेकोरेशन आहे, हे जे आहे हे क्रिसमस ट्री इथं डेकोरेट केलेले आहे आणि सगळे सहकुटुंब इथं आलेले आहेत. छान शॉपिंग पण होती, छान फेरफटका होतो, खाण्यापिण्याच्या पण इथं सगळे स्टॉल्स असतात, त्यामुळं छान असं एक वीकेंड छान साजरा होतो इथं. इथं एक गोष्ट मला मा नक्की कळालेली आहे, ती म्हणजे इथं वर्षभर शॉपिंग करायची नाही, फक्त ब्लॅक फ्रायडेच्या सीझनमध्ये शॉपिंग करायची, भरपूर मोठा डिस्काउंट मिळतो. इथे परफ्यूमच्या एका स्टोअरमध्ये आलेलो आहोत. इथे सुद्धा भरपूर चांगले छान असे परफ्यूम्स आहेत, चांगला इथे डिस्काउंट पण आहे, थ्री फॉर सिक्स्टी डॉलर वगैरे. आणि हे सगळे परफ्यूम आहेत. इथे जे आहे three for sale ninety nine dollar, तर चांगला सेल चालू आहे परफ्यूम्सवरती पण. बघू शकता तुम्ही इथे हे सगळं परफ्यूमचं शॉप आहे. इथं माझी नजर या टी डिस्पेन्सरवर गेली, फ्री फॉर गेस्ट असं लिहिलेलं आणि त्याच्यावरती चक्क चाय असं लिहिलं होतं, टी न लिहिता. मला एकदम देसी वाईब मिळाली इकडे. आणि त्यानंतर थोडंसं आम्ही खाऊन घेतलं आणि गेस्टच्या शोरूमच्या लाईनला लागलो. त्यानंतर गेस्ट शोरूमच्या लाईनला आम्ही लागलो. आमच्यासमोर थोडेच नंबर होते, त्यामुळे लवकर नंबर आला आमचा. मग मी इथे हे जॅकेट घेतलं थंडीसाठीचं. मी इथं आल्यापासून घेतलं नव्हतं. मी या डिस्काउंट आणि ब्लॅक फ्रायडेच्या ऑफरची वाट बघत होते. फायनली हे क्रीम कलरचं मला छान असं जॅकेट मिळालं. लॉंग घेतलं, म्हटलं आता बर्फ वगैरे पडल्यानंतर या जॅकेटचा वापर होईल. मग ते जॅकेट घेतलं आणि तुम्ही इथं बघू शकता सगळी ज्वेलरी, त्यानंतर पर्स, बरंच काही होतं. त्याच्याच बाजूला एक हे असं शूजचं शॉप होतं, तिथं पण चांगला सेल होता. नाईंटी नाईन डॉलरमध्ये दोन पेर तुम्ही घेऊ शकत होता. मग तिथून शूज घेतले आणि फायनली भरपूर फिरून झाल्यानंतर आमची सगळी शॉपिंग झाली आहे. बऱ्याच ठिकाणचे मी व्हिडिओ काढले नाही कारण खूप गर्दी होती आणि आम्ही बाहेर पडलेलो आहोत आणि संध्याकाळचे साडेपाच सहा वाजले असतील, पण रात्रीचे नऊ वाजलेत असं वाटत होतं. बाहेर आल्यानंतर बऱ्यापैकी गर्दी कमी झालेली होती, पण यावेळेससुद्धा लोक गाड्या घेऊन शॉपिंगसाठी येत होते. नॉर्मली अमेरिकेमध्ये आठ वाजेपर्यंत सगळे शॉप्स बंद झालेले असतात, पण या ब्लॅक फ्रायडेच्या सेलमुळं हे इथले आउटलेट्स साधारण दहा वाजेपर्यंत त्यांनी ओपन ठेवलेत. हे बघा, इथे गाड्या या शॉपिंगसाठी आलेल्या आहेत. तर कदाचित इथून पुढे म्हणजे आठ ते दहामध्ये पटपट त्यांची शॉपिंग होईल, कारण की यावेळेस बरेच लोक परतीच्या वाटेला निघालेले होते. त्यामुळं त्यांची आता इथून पुढे येणाऱ्यांना पार्किंगला पण थांबायला लागणार नाही आणि शॉपिंग पण त्यांची पटकन होईल. आणि फायनली आता सगळी शॉपिंग झाली, आम्ही भरपूर दमलोय आणि आम्हीसुद्धा घरी निघालेलो आहोत. घरी जाता जाता आम्हाला हे वाटेत सुंदर असं लाईट्स दिसले. हे जे सगळं डेकोरेशन होतं, फुल कलरफुल लाईटिंग होती, इतकं सुंदर, आपण नेत्रसुख म्हणतो ना, ते इतकं छान दिसत होतं. मी पटकन कॅमेरामध्ये हे कैद केलं तुम्हाला दाखवण्यासाठी. तर मंडळी, अमेरिकेमधल्या शॉपिंगचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का हे मला कमेंटमध्ये कळवा. जे कोण नवीन माझा व्हिडिओ बघतायत त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणखीन मी व्हिडिओ शेअर करत राहील. Thank you so much for watching.